सांगा अनुभव. हां.
मी संजय शंकर कल्याणकर. मला म्हणजे सांधेवाचा त्रास होतो आहे आणि परत चिकनगुन्याचा त्रास होत होता आणि मिसेसचा चिकनगुन्याचा त्रास होत होता.
मिसेसला चिकनगुनियाचा त्रास होत होता तुमच्या? हां.
मी रणजित स रणजित सरांकडून, मी थोरात सरांकडून मी औषध घेत होतो, होमिओपॅथिकचं औषधाचं.
हं.
काय पूर्ण चाळीमध्ये देखील आमच्याकडे तेच प्रसंग आहे आणि तरीसुद्धा मी यांच्याकडनं ट्रीटमेंट जसं मी घेत होते तसं मला म्हणजे महिन्याच्या अवधीत माझं पूर्ण ट्रीटमेंट माझं झालेलं आहे.
हां.
म्हणजे ह्याचं चिकनगुन्याचं अवधीत अवधीत पाय पाय हां, चाळीतले माणसं घाबरत होते कसं काय.
चिकनगुनिया मिसेसचा महिन्याच्या आतमध्ये तो बरा झाला आणि पाय भयंकर सुजले होते. मी लोक घाबरत होते चाळीतले तुमचे की
आणि बाहेरचे आमचे ट्रे बाजूवाले शेजारचे लोकांनी बाहेरचं ट्रीटमेंट घेतलं, साठ साठ सत्तर सत्तर हजार रुपये त्या लोकांनी खर्च करूनसुद्धा त्यांचं ट्रीटमेंट व्यवस्थित झालं नाही.
खर्च झाले त्यांचे. झालं नाही.
जसं मी सरांकडं आलो, म्हणजे थोरात सरांकडं, त्यांच्याकडे जसं मी ट्रीटमेंट घेतला तसं मला म्हणजे महिन्यात दीड महिन्यामध्ये मला पूर्ण कवर झालेलं आहे.
पूर्ण कवर झाला. आणि खर्च किती आला साठ सत्तर हजारच्या कम्पॅरिझनमध्ये आपल्याकडे?
आपल्याकडे जास्तीत जास्त दोन ते तीन हजार रुपये सर.
एक चार दोन चार वेळा तुम्ही आला फक्त, तेवढ्यात पूर्ण बरं झालं.
हो हो, पूर्ण बरोबर झालं सर.
ओके.